तर फायनली बऱ्याच दिवसानंतर माडबन समुद्र किनाऱ्याचं दर्शन घेतलंय. काय हे दिवस आलंय, चायनीज खाऊ लागताय समुद्रावर येऊन. तर इकडे बघताय केवढा मोठा खड्डा खणलाय. रोशन, कसा फील होत आहे?
एकदम भारी रे.
तुका वाटतं तू येशील बाहेर? नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सकाळचे 10 वाजलेत आणि आपण ना समुद्रावरती चाललोय, मासे पकडायला वगैरे नाही चाललोय आज. तर इकडे आहे दिप्या, भावेश आहे. तर दिप्यानं आल्यापासून म्हणता आंघोळ करूया समुद्रावर, आंघोळ करूया. बोलो चला आता समुद्रावर आंघोळ करून येऊया. तर असंच फिरायलाच चाललोय, माडबनात चाललोय, माडबनात. तर खूप दिवस झालेत समुद्रकिनारी गेलोच नाही माडबन. तर ही गँग अजून आली आहे, ही बघा, दिप्या आहे, भावेश आहे, रोशन आहे, डिगू आहे आणि गंपो आहे आपलो.
इसको कौन लाया? ये किधर जा रहा है? किधर जा रहा
ए आधी हात वर करा, आंघोळ कोण कोण करणार आहे?
है? दीप्या सोबत मी, दीप्या कंपनी देव.
दिप्या, भावेश तू हे ना विशेष सोडला.
नाही नाही.
दगड दोन त्याच्या घशात जरा फोडी आले ना.
हा, गंप्याच्या घशात जरा फोडी आलेत ना, ते खारा पाणी पिल्यावर बरा होईल. चला,
चला.
जळलो ना रस्तो आमचो खराब आहे, साधारण साधारण म्हणण्यापेक्षा जरा जास्तच खराब आहे. भूमिपूजन झालं आहे पण काय माहीत नाही केव्हा सुरू करतील. भूमिपूजन अशी बऱ्याच कामांची होतात, बघू आता. तर हा इकडे खचला होता मागे रस्ता, हा बघा. आणि एकदा आपण डोंगरला गेलो ना, तिकडून मग रस्ता एकदम चांगला आहे, चांगला माडबनपर्यंत.
सगळं धूळ घालतात डोळ्यात.
थोडीशी ट्रॅव्हलिंग केल्यानंतर आम्ही इथे हॉटेल मस्तमध्ये बसलो. हे हॉटेल एकदम मस्त आहे.
पाहिजे होती बिर्याणी, पण आता फ्राईड राईस घेतो पार्सल आणि समुद्रावरती जाऊन खायला होईल.
पण भेटली नाही. त्याच्या आता बाय फ्राईड राईस मध्ये बिर्याणीचं फील करून खाऊ पाहिजे.
हे आपण आलो माडबनमध्ये. तर हा माडबन गाव आहे आणि ह्या रस्त्याने ना सरळ जायचं, मग समुद्रकिनारा येतो.
आणि असे कुत्रे बित्रे भेट.
आणि हा बघा हरण बसलाय, हरण बसलाय रस्त्यात.
अरे पाय हरण. वरना बघ.
मस्त होता आज समुद्र.
ती आपल्याला लाटा लागतात रे, लाटा काय.
हा चिरा.
तर फायनली बऱ्याच दिवसानंतर माडबन समुद्र किनाऱ्याचं दर्शन घेतलंय. हा बघा, हा आहे आपला माडबन समुद्र किनारा आणि हा आपल्या घराजवळून थोडासा जवळ पडतो आणि एक नंबर आहे. वाळू आहे ना इथली व्हाईट आहे आणि तिकडे समोर गेलात तिकडे दांडे beach आहे आणि ह्या साईडला मग जैतापूर वगैरे येतं सगळं. तर स्पेशली आंघोळ करायला आलोय. तर अचानक प्लॅन ठरला ना, नाही तर कुकिंग पण केली असती आपण समुद्रावरती, त्याच्यामुळे ना मग काय पार्सल घेऊन आलो. आणि पार्सल पडली नाही ना रे, खालना फाटला बघ. मोज रे दिप्या, मोज रे.
नाही बरोबर आहे.
मोज देता मोज.
एक दोन नाही होत, बरोबर आहे.
तर
हट हट हट. आणि पडला तर तुझ्याच असेल तर.
हड माकावा मैं उपाशी नाही रहेगा. एक नंबर असा समुद्र किनारा आहे आणि लोक कोणच नसतात, थोडीशी गँग फक्त इकडे आहे समोर, बाकी कोण नसतात लोक. आणि लोक नसतील ना तर मजा येते. आंघोळ पण करायची आहे, तर चला आंघोळ नंतर आधी खाऊन घेऊया, चला तिकडं. तर ही आमची सगळी गँग आहे जुनी. डिगू पण आमच्या गँगमध्ये वाढलोय आज. डिगू आंघोळ करणार की नाही तर सांगा आधी.
हा करणार करणार.
हा घरी आईशीन काय सांगितलं?
काय नाही
घरी आईशीन काय सांगितलं तर सांगा आधी.
काय नाही.
काय नाही, आंघोळ करू सांगितलं नको ना.
इथं झाडाखाली चला, इथे इथे बस झाडाखाली.
तर आधी ना थोडीशी पोटपूजा करूया, म्हणजे वाजले 12 साधारण, तर खाल्ल्यानंतर आरामात आंघोळ वगैरे करू. आज टाइमपास करायचा आहे फुल इकडेच. तर मित्रांनो ना मेन गोष्ट ही बघा, लोक एवढी हरामी आहेत ना, एवढी हरामी लोक आहेत ना इकडे, म्हणजे असं बोलू नाही लोकांना, पण काय करणार. हे बघा सगळ्या बिअरच्या बाटल्या वगैरे टाकल्या तिकडे. म्हणजे तुम्ही जर एवढ्या चांगल्या ठिकाणी येऊन पित असाल ते तर रॉंग आहेच, आणि जर पित असाल तरी पण ह्या गोष्टी अशा टाकल्यात ना, ते घेऊन जावा घरी, खिशात ना मरू देत, पिशवीत ना तरी घेऊन जावा.
खिशात ना पिशवी फाटत ना रे, पण रस्त्यात.
तर इकडे आपण बसूया आणि थोडंसं खाऊया. फ्राईड राईस आणलाय.
हे तेरा
कमी आहे की काय रे? नाही नाही
नाही बरोबर.
कमीच दिला ना.
आहे ना बरोबर?
बरोबर आहे.
चल चटणी बिटणी देऊन टाका थोडी थोडीशी.
चटणी जास्त घेतली नाही.
काय हे दिवस आलाय, चायनीज खाऊ लागताय समुद्रावर येऊन. हा दिप्या
आपण
काय बोलू हरकत नाही.
आग त्याच्याकडं
चला आता काय फ्राईड राईसच खाऊया.
का देखते हो?
भावेश ना जरा ऍक्टिव्ह नाही. भावेश काय झालं तुझा? काय झालंय?
कसा तरी वाटत.
कसात तरी होत आहे. आता जरा पोटात आधार पडलाय, आत्ता जरा बरं वाटलंय. तसं पण घरून नाश्ता करून आलेलो मी, भाकरी खाऊन आलेलो. तर इकडे ना नवीनच बेंच वगैरे टाकल्यात मला वाटतं, अगोदर नव्हत्या आहे. तर मस्त एकदम, म्हणजे बेंचवर बसून समुद्राचा आनंद घ्यायचा. तर हा बघा आपण जो पण कचरा केला होता ना तो सर्व उचललाय, तो आता गाडीला लावून ठेवूया, नंतर जाताना घरी घेऊन जाऊ. ए चला आंघोळ करू का आता?
जावा लगेच आंघोळ करा.
चला या आता आंघोळ करूया, आंघोळ. <laughs> उडी टाक, उडी टाक समुद्रात जाऊन उडी टाका. <laughs> नुसतीच धमाल. तर येवा दिप्याचा इंटरव्ह्यू घेऊया. तर दिप्या कसा वाटता आंघोळ करून, कसा वाटता?
मस्त वाटत रे. कॅच ए मजा नाही रे, मजा नाही, मोठे
मित्रांनो तुमका वाटत कडे खाऊ आम्ही नाही, छा समुद्राच्या आत पेवतो.
तुमका वाटला मी किनाऱ्यावर
4 मैल आत गेलो, लाटा इथंच वाव नाही मधी मधी होत. आणि
पाणी बघ.
इकडे ना किनाऱ्यापासून आपण ना बरंच आतमध्ये आलोय. इकडे पाणी एवढं आहे ना, एवढंच पाणी आहे छोटस, ढोपर पण बुडणार नाही एवढं पाणी आहे ते बघा.
पुढे लावूया.
लाट आली, लाट आली मित्रांनो, लाट आली, बघूया. तर कसं माहिती आहे मित्रांनो, आपण फिशिंगसाठी येतो समुद्रावर, पण मजा घ्यायला नाही येत. आता बावडी पाडताय दिप्या इकडं वीर आणि रोशनाक त्याच्यात पुरूया अर्धो. नाही ह्यो प्लॅन रोशनाक आम्ही नाही सांगितलेलो हो.
करूया.
रोशन काहीतरी आणायला गेला, म्हणजे करवंटी वगैरे नारळाची आणली वाटता, म्हणजे कसं माहिती आहे खोदायला बरं पडेल. आणि खोल खोदूया थोडंसं, एवढं एवढं डोपार बरं तरी. आणि रोशनाक पुरूया त्याच्यात, बघूया हालोक होता काय ते का काय. आण आला ना नारळ पण आणला आणि खोबरा पण आणला ना, चांगला खोबरा ना. हा काय म्हणजे नारळ फोडला त्याच्यात चांगलं खोबरं निघालं सुकवालं.
हे ना खवणूक मस्त आहे बघ असा.
हे ना बरोबर होत खोदू. हा काय एकच नंबर आहे हो, एक हा एकच नंबर आहे. तर इकडे बघताय केवढा मोठा खड्डा खणला आहे. तर अजून पण पाणी लागलं नाही, फक्त ना वाळूतून पाणी मुरून येतंय थोडं थोडंसं. दिप्या शाबास, अजून रोशन कमरेवर तरी बुडवा का हो याच्यात. चांगलं पूर, चांगलं पूर.
नाही बोलत तर पाय वाकडे होत ना.
मारणार हो. अरे हो, 2 दिवस बाहेर येत नाही वाटता. हो बघा केवढं खड्डो खणलेलो, रोशन पूर्ण बुडलाय छाताडापर्यंत. रोशन कसा फील होत आहे?
तुमचा इंटरव्ह्यू सांगा.
एकदम भारी रे.
तुका वाटतं तू येशील बाहेर?
वाटता यन.
होय काय?
हा मग.
मग थांब, मग थांब, मग थांब.
मत रॉंग पुरलेलो वाटता मग आपण. चल ये बघूया रोशन वर.
पाहता.
ए
हा ये शाबास, आलो रोशन, शाबास. आईला बिता जमीन पोखरून आला, जमीन पोखरून नाही, जमीन फाडून आला वरती. नाही येत आलो.
ए, जमीन पाडून आला आमचा रोशन.
लहान पोरासारखी मजा चालली आहे.
आबा.
तर मित्रांनो 2:15 झालेत आणि खूप आंघोळ केली, खूप आंघोळ केली, जाम मजा आली. बऱ्याच दिवसानंतर समुद्रावरती आलो आंघोळ करायला. तर भावेशने गंप्याने काय आंघोळ केली नाही, डिगूने, मी, रोशन, दिप्याने जाम मजा केली. तर आता घरी जाऊन मस्त फ्रेश वॉटरने आंघोळ करता येईल. तर आत्ता जाऊया घरी, चला. तर मित्रांनो आलोय आपण घरी आणि आता ना थोडंसं खेळायला चाललोय खूप दिवसानंतर, लॉंग टाईमने. तर आपली मंडळी आहे थोडीशी, बघूया आता खाली किती आहे ती, त्याच्यावरती गेम ठरत. फणसत पण लोकांचंच कोवळत कोवळं पूसबाजी होत त्याची.
मी प्रथम.
तू प्रथम आणि
आम्ही लेफ्टी उजू खेळणार दोघाव पण.
रोशनाच्यात घे तुका, आणि कोण हो तुका घे, तुषार उगी जग्गो पप्या हो. हा तुषार आपल्यात.
मग आमच्यात कोणतरी.
तर बोलता बोलताच टीम पाडली, दिप्या, मी, पप्प्या आणि कोण तुषार ना. आणि भावेशच्या टीमला हरवायचा आहे आज काय पण करून. भावेशच्या टीमला हरवायचा ना दिप्या. मी बॅटिंग कर ना दिप्या पहिली. टॉस उडवतोय हा. छापा छापा ए छापा आहे, बॅटिंग आली आमची. चला दिप्या बॅट दे माझ्याकडं. व्हाईट बॉल, एक रन भेटलाय. माहिती आहे कॅमेरामॅनचेच बॉल मारलाय पायावर, त्याच्यामुळे असं शॉर्ट झालो तो.
आहेत ना का?
हे नको कशा धावतात मरतात.
जळा तिकडे आउट होता, तिकडेच बॉल मारलाय. एकच नंबर, शाबास. आउट जो दिप्या, पण आमची टीम फळफळली. लास्ट प्लेअर आता पप्प्या भाऊ.
होती वाटतं आईच्या गावात.
<laughs> पप्प्या, तुझ्यावर आणि तुषारावर गेम अजून एक ओव्हर बाकी आहे ना.
म्हणून पप्प्या सांगितलं.
बॉलर आलो भावेश गुरव. पेटव डायरेक्ट दिला यांना, पेटवला बाउंड्रीच्या बाहेर, तिकडे आउट आहे.
मारला तर जवळ जवळ छक्का, पण विषय आउट.
षटकार मारलेलो पण.
चल चला चल.
चला फिल्डिंग करू. भेंडी किती करू जात तुषार, किती करू जात? 17 करू जात भावेशाक फक्त. शाबास, बॉलिंग बॉलिंग दिप्या. एक बॉल काढला. 4 बॉल 3 रन झालेत. दोन बॉल काढ दिप्या फक्त. मग मी बघतोय माझी ओव्हर, सगळं देऊन टाकतोय. <laughs> अरे बाबा, षटकार मारला जगून. दिप्या, तुका मी काढूक सांगितलेलो बॉल, बाउंड्रीच्या बाहेर काढूक नाही सांगितलेलो. अशा रीतीने आपण मॅच हरलोय पहिलीच. आता दुसरी मॅच तरी नक्कीच जिंकू. आता आपली फिल्डिंग आली परत. जिंकेल त्याची बॅटिंग. फक्त पहिल्यांदा टॉस उडवायचा बस. दिप्या, मॅचचं स्टेटस सांग.
तुम्ही बोलू.
हाय, चला मित्रांनो, घरी जाऊया. 4 मॅच फक्त झाले, 2 भावे जिंकलो, 2 आम्ही जिंकलो. पहिले कसे मॅची आपण हरत असतो होय ना दिप्या, नंतरचे नाही हरत आम्ही.
दुसरे दोन आम्ही मारला.
वाव नाही मारलेलो रन, भावेशाक झालंच नाही. तर चला, आजचा दिवस असं पूर्ण टाइमपासमध्ये घालवला. माडबनात गेलो, जाम मजा केली, धमाल. दुपारनंतर जरा खेळलो थोडंसं, भारी वाटलं. हा, तर चला घरी जाऊया आता. इथून घरी जायचं म्हटल्यावर जरा कंटाळ येतो वरती जायचं म्हटल्यावर. मैदान कसं वरती हवा जरा ना.
उद्या वरती खेळूया मग.
तर हा व्हिडिओ छोटासा इथेच एंड करूया. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकर एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.